गरुड पुराण भाग 2 मध्ये आत्म्याच्या उद्देशासाठी 13 दिवस पिंडदान करणे का आवश्यक आहे आणि आत्मा 24 तासानंतर घरी का परत येतो हे आपण बघितले. जर तुम्हाला हे माहीत नसेल तर तुम्ही आमचे मागील सादरीकरण नक्की बघा. आज आम्ही तुम्हाला 13 दिवसांनी यमलोकात निघालेल्या आत्म्याचे काय होते आणि त्याच्या मार्गात येणारी 16 नगरे कोणती आहेत हे सांगणार आहोत. हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. कृपया व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि आमच्या ज्ञानसागर मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. 13व्या दिवसानंतर एक हात लांब शरीर धारण करून भूक आणि तहानने व्याकुळ झालेल्या आत्म्याला यमाच्या दूतांद्वारे यमलोकाच्या मार्गावर नेले जाते. पापी आत्म्यांचा मार्ग शीतल, तप्त मांस, प्राणी आणि अग्नीने भरलेला असतो आणि जे पुण्यवान आणि चांगले आहेत त्यांचा मार्ग सौम्य आहे. त्या मार्गावर त्यांना कोणतीही अडचण येत नाही आणि कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. भूक आणि तहानने व्याकुळ झालेल्या त्या जीवाला यमदूत रोज अपार वेदना देतात. यमदूत रोज त्या जीवात्म्याला म्हणजेच त्या प्रेताला 247 योजने चालवतात आणि त्या जीवात्म्याला यमदूतांच्या फासात बांधले जाते. तेव्हा तो खूप आक्रोश करतो. तो आत्मा घर सोडून रात्रंदिवस चालत यमलोकात पोहोचतो. त्या महान मार्गावर पडलेल्या प्रसिद्ध नगरांचे शुभशुभ लाभ घेतल्यानंतर तो यमलोकात जाते. या मार्गात अनुक्रमे सौम्य, सौरीपूर, नगेंद्रभुवन, गंधर्व, शैलागम, क्रौंच, क्रूरपूर, विचित्रभवन, बहमपाद, दुखद, नानाक्रंदपूर, सुतप्त भवन, रौद्र, पयोवर्षण, सिद्ध आणि बहुभीती नावाचे प्रसिद्ध नगर आहे. 13व्या दिवशी यमदूत त्या प्रेतात्म्याला पकडून त्या मार्गावर घेऊन जातो, ज्याप्रमाणे माणूस माकडाला पकडून घेऊन जातो. त्या वाटेने बांधलेला तो आत्मा चालता चालता हो हो असे दयनीय रडते आणि म्हणतो, मी असे काम केले आहे की मला असे वेदना होत आहे. हे मानवी रूप कसे प्राप्त होते हेही तो सांगतो आणि म्हणतो, मी ते व्यर्थ वाया घालवले आहे. प्राणी हा मानवरूप मोठ्या पुण्यभावाने प्राप्त करतो. जेव्हा यमदूत त्याला खूप त्रास देतात तेव्हा तो आपल्या पूर्वीच्या शरीराने केलेल्या कर्माचे वारंवार स्मरण करून सांगतो की सुखदुःख देणारा दुसरा कोणी नाही. जे इतरांना सुखदुःखाचे दाता मानतात ते मूर्ख आहेत. पूर्वी केलेल्या कर्माचे फळ आत्मा नेहमी भोगतो. मी दान केले नाही, अग्नित यज्ञही केला नाही, हिमालय पर्वताच्या गुहेत मी तपश्चर्या केली नाही, गंगेचे अत्यंत पवित्र पाणी प्राशन केले नाही, मी जे काही केले आहे त्याचे फळ मी भोगत आहे.
त्याचप्रमाणे जेव्हा स्त्रीला या महान मार्गावर आणले जाते तेव्हा ती देखील शोक करते आणि म्हणते की मी तिच्या पतीसोबत राहून तिला कधीही सुख दिले नाही किंवा त्याच्या मृत्यूनंतर मी वैधव्याचे व्रत पाळले नाही, त्यामुळे मी जे केले नाही त्याचे फळ मला भोगावे लागत आहे. मासिक पाळीच्या किंवा चांद्रायण व्रताच्या नियमानेही मी हे शरीर शुद्ध केले नाही. स्त्रीचे शरीर हे अनेक दुःखांचे पात्र आहे. पूर्वी केलेल्या वाईट कर्मानुसार मी ते मिळवले आणि व्यर्थ गमावले. अशा प्रकारे मोठ्याने रडत आणि विलाप करीत अत्यंत दुःखी असलेल्या आत्म्याला यमदूतांनी निर्दयपणे 17 दिवस एकट्याने वायुमार्गात ओढले जाते. आता आम्ही तुम्हाला यमलोकाच्या मार्गावर येणाऱ्या नगरांबद्दल सांगत आहोत. 18व्या दिवसाची रात्र पूर्ण करून तो प्रथम सौम्यनगरला पोहोचतो. त्या सुंदर शहरात प्रेतांचा मोठा समुदाय राहतो. तेथे पुष्पभद्रा नदी आणि एक वटवृक्ष आहे जो खूप सुंदर दिसतो. यमदूत तिथे पोहोचतात आणि प्रेताला विश्रांतीसाठी वेळ देतात. तिथे दुःखाने ग्रस्त प्रेताला आपल्या पत्नी आणि मुलगा आणि नातेवाईकांकडून मिळालेला आनंद आठवतो. वाटेतल्या कष्टाने कंटाळलेले आणि भूक आणि तहानने व्याकुळ झालेले प्रेत तेथे दयाळूपणे शोक करीत बसते. त्यावेळी तो पैसा, पत्नी, मुलगा, घर, सुख, नोकरमित्र आणि इतर सर्व गोष्टींचा विचार करतो. त्या नगरीत भुकेने व्याकुळ झालेले पाहून यमदूत म्हणतात, धन कुठे आहे, पुत्र कुठे आहे, पत्नी कुठे आहे, घर कुठे आहे आणि तू कुठे असा त्रास सहन करत आहेस? आता तुम्ही तुमच्या कर्माने मिळवलेली पापे दीर्घकाळ भोगा आणि या महान मार्गावर चालत जा. यमदूतांनी असे म्हटल्यावर त्याला यमदूतांकडून अजून त्रास दिला जातो. त्यानंतर ते प्रेत प्रेमाने आणि स्नेहभावाने पृथ्वीवरील त्याच्या पुत्रांनी त्याला दिलेला मासिक पिंड खातो. त्यानंतर ते तेथून सौरीपूरला रवाना होते. त्या नगरीत काळाच्या रूपात जगन नावाचा राजा आहे. त्याला पाहून आत्मा घाबरून शांत होतो. त्याच नगरात श्राद्धाच्या वेळी दिलेले अन्न आणि पाणी सेवन केल्यानंतर तो नगेंद्र भवन नावाच्या सुंदर वसलेल्या शहराकडे रात्रंदिवस चालतो. त्या भल्यामोठ्या वाटेवरून प्रवास करताना भयाण जंगल पाहून तो जोरजोरात रडतो, पुन्हा पुन्हा रडतो आणि 2 महिने घालवून शहरात पोहोचतो. येथे तो आपल्या भावा बहिणींनी दिलेले अन्न पाणी खातो पितो. त्यानंतर यमदूत त्याला फासात बांधतो आणि त्याला वेदना देत पुन्हा पुढे नेतो. तिसऱ्या महिन्यात तो गंधर्वनगरला पोहोचतो. तिसऱ्या महिन्यात येथे दिलेला श्राद्ध पिंड खाल्ल्यानंतर चौथ्या महिन्यात तो शैलागम नावाच्या नगरात पोहोचतो. इथे प्रेतावर दगडांचा वर्षाव होतो. तेथे चौथ्या महिन्यात अर्पण केलेले श्राद्ध व पिंड खाऊन तो तृप्त होतो.
त्यानंतर पाचव्या महिन्यात ते प्रेत क्रौंचपूरला जाते. त्या नगरीत तो पाचव्या महिन्यात आपल्या मुलांनी दिलेला श्राद्ध पिंड खातो. त्यानंतर सहाव्या महिन्यात ते प्रेत क्रूरपूर नावाच्या शहरात जाते. त्या नगरीत सहाव्या महिन्यात पुत्रांनी दिलेला श्राद्ध पिंड खाऊन तृप्त होतो. पण काहीच क्षण विश्रांती घेतल्यावर त्याचे हृदय पुन्हा दुःखाने थरथरू लागते. यमदूतांपासून सुटका करून ते प्रेत ते नगर ओलांडून विचित्र भवनाकडे जाते, जेथील राजा विचित्र आहे आणि यमराजाचा धाकटा भाऊ सौरी येथे राज्य करतो. यमाच्या दूतांनी त्रास दिल्यानंतर ते प्रेत त्या विचित्र नगरीत श्राद्धाचे सेवन करते. आमचे आजचे सादरीकरण येथे संपते. यापुढील माहिती आम्ही तुम्हाला गरुड पुराणाच्या भाग 4 मध्ये सांगू. आजसाठी एवढेच. जाण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय श्री राम.